नमस्कार, मी मयुरी वर्मा, Vikas samachar मध्ये आपलं स्वागत. सविता भाभी तू इथंच थांब असे होर्डिंग पुण्यात पाहायला मिळाले होते. हे होर्डिंग कोणी लावले, का लावले, त्याचा नेमका अर्थ काय, असे अनेक प्रश्न तेथून येणाऱ्या जाणाऱ्यांना पडले होते. आता या होर्डिंग मागचं गुपित उलगडलं आहे. ही सविता भाभी दुसरी तिसरी कोणी नसून चक्क मराठी अभिनेत्री सई ताम्हणकर आहे. तिच्या आगामी अश्लील उद्योग मित्र मंडळ या चित्रपटात ती सविता भाभी हे पात्र साकारत आहे. या पात्रामागेही बरंच काही गुपित आहे, पण ते आता चित्रपट प्रदर्शित झाल्यावरच प्रेक्षकांना समजू शकेल. तुर्तास या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झालाय आणि सविता भाभी या रहस्यावरून पडदा उठला आहे. अश्लील उद्योग मित्र मंडळ या नावावरूनच बरेच तर्कवितर्क लढवले गेले आहे. मात्र चित्रपटाची कथा नेमकी काय आहे याची झलक ट्रेलरमध्ये पाहायला मिळते. अभय महाजन, पर्ण पेठे आणि सई ताम्हणकर यांच्या मुख्य भूमिका आहेत. त्यासोबत सायली पाठक, अक्षय टाकसाळे, ऋतुराज शिंदे, केतन विशाळ, विराट मडके, अमय वाघ हे चेहरेही या चित्रपटात दिसणार आहे. आलोक राजवाडे या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत. जवळपास अडीच मिनिटाच्या या ट्रेलरमध्ये सुरुवातीला सविता भाभी या पात्राची ओळख करून दिली आहे आणि ट्रेलरच्या सुरुवातीला त्या पात्रावरून पडदा उठतो. या ट्रेलरने कथेविषयीची उत्सुकता निर्माण केली असून येत्या सहा मार्च रोजी हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तुम्ही पाहत राहा Vikas samachar, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.